आणि आता निवडणूक आली ना तर मला सगळेजण विचारतात, निवडणूक आली मतदान कोणाला करणार आहे?
अरे मतदान कोणाला करावं आता? काय आता शेतकऱ्याचा एकही कैवारी नाही आहे.
आणि कोणाला मतदान करायचं?
कोणाला मतदान करावं आता? मतदान फक्त एकालाच करू म्हणून आपला.
2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी जल्लोषात सुरू आहे. प्रचार प्रसार सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांकडून केला जात आहे. त्याच्यामध्ये काही अपक्ष उमेदवारसुद्धा आहेत. हे आपापला प्रचार आपापल्या पद्धतीनं तालुका लेवलवर, गावा लेवलवर आणि जिल्हा पातळीवर करताना आपल्याला दिसत आहेत. त्या संबंधित काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत आहेत. आता उमेदवार स्वतः सांगत असतो की मी एवढ्या लीडनं निवडून येईन, तेवढ्या लीडनं निवडून येईन आणि एवढं एवढं मताधिक्य मला निवडणुकीमध्ये पडेल. कारण की आत्मविश्वास हा आपण निवडून येईल ह्या पद्धतीनं तो तो उमेदवार हा सांगत असतो आणि या मतदान आपल्याकडं खेचून घेण्याचं काम करत असतो. पण मात्र जनभावना नेमकी काय आहे, जनतेच्या मनात नेमकं काय आहे, जनता हे मतदानाच्या माध्यमातून मतपेटीतून दाखवून देत असते. पण मात्र सध्या सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळं अनेक लोक आपण कोणाच्या समर्थनार्थ आहोत, कोणाच्या पाठीमागं आहोत आणि कोणाला मतदान करणार आहोत आणि आपण ज्या व्यक्तीला, ज्या उमेदवाराला मतदान करणार आहोत तो उमेदवार किती टक्क्याने, किती लीडनं निवडून येऊ शकतो असं सुद्धा सांगत आहेत आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर येत आहेत. आता अशाच पद्धतीचा एक व्हिडिओ आहे आणि त्यांनी त्या उमेदवाराबद्दल किती मतांनी निवडून येतील असा अंदाजच लावला आहे आणि त्याबद्दल काही शब्दसुद्धा सांगितले आहेत. तो व्हिडिओ पहा.
आणि आता निवडणूक आली ना तर मला सगळेजण विचारतात, निवडणूक आली मतदान कोणाला करणार आहे?
अरे मतदान कोणाला करावं आता? काय आता शेतकऱ्याचा एकही कैवारी नाही आहे.
आणि कोणाला मतदान करायचं?
कोणाला मतदान करावं आता? मतदान फक्त एकालाच करू म्हणून आपला मंगेश भाऊ साबळे, मंगेश भाऊ साबळे, बस हॅशटॅग मंगेश भाऊ साबळे.
साबळे.
ते बी तुम्हाला सांगतो 3 ते 4 लाखाच्या लीडला मंगेश भाऊला आणणार म्हणजे आणणार, विशेष नाही काही. कारण की आमच्या मराठ्याच्या आरक्षणासाठी तेवढाच एक बुलंद असा नेता होता का त्याने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या आमच्या मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिला नाही, स्वतः जेलमध्ये सुद्धा गेला. त्याच्यामुळं मंगेश दादा साबळे हॅशटॅग लाखाच्याच लीडनं आणणार त्यांना, 2-4 लाखाच्या लीडनं आणणार म्हणजे आणणार.
आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की एका शेतकऱ्यानं मंगेश साबळे हे किती मतांनी निवडून येणार, किती मताच्या लीडनं निवडून येणार हे स्पष्टपणे सांगितलं आहे. कारण की शेतकऱ्यांसाठी लढणारं व्यक्तिमत्व मंगेश साबळे हे आहे, ते शेतकऱ्यांच्या कामी येऊ शकतात म्हणून त्यांनी त्या ठिकाणी निवडून आलं पाहिजे. आणि हॅशटॅग मंगेश साबळे हे आता मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर गाजत आहे, चर्चेत आहेत, म्हणून त्यांच्या पाठीमागं ठाम राहिलं पाहिजे असं सुद्धा एका शेतकऱ्यानं थेट शेतामधूनच सांगितलं आहे. आता शेतामधून थेट शेतकऱ्यांना मंगेश साबळे यांना पाठिंबा दिलाय आणि सांगून टाकलंय की ते एवढे एवढ्या मतानं निवडून येतील म्हणून. आता लोकसभा निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये ज्याला त्याला मतदान करण्याचा अधिकार आहे. आपलं मत हे दान करून त्या ठिकाणी मतपेटीमध्ये देऊन त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी मतदाराची असते. पण मात्र आता प्रत्यक्षात अनेक जण सोशल मीडियावर येऊन आपापलं मत व्यक्त करत आहेत. कोणता उमेदवार किती पद्धतीनं योग्य आहे, तो कशा पद्धतीनं कार्य करू शकतो, समाजाला न्याय देऊ शकतो, असं सुद्धा अनेक जण सोशल मीडियावर येऊन सांगू लागले आहेत, बोलू लागले आहेत. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी 2024ची जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, 19 तारखेला ते अर्जसुद्धा दाखल करणार आहेत. जालन्यामध्ये शक्ती प्रदर्शनसुद्धा दाखल करणार आहेत. जिल्ह्यामध्ये, मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात चालू आहे. गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर त्यांना चांगला पाठिंबा मिळत आहे. त्या पद्धतीचे व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा येत आहेत आणि सोशल मीडियावर मंगेश साबळे हे आधीपासूनच प्रसिद्ध आहेत, लोकप्रिय आहेत. याचं कारण म्हणजे त्यांनी या अगोदर वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं केले, उपोषणं केले, म्हणून त्यांचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाले, लोकांना ते आवडले आणि आवडल्यामुळं ते त्या ठिकाणी लोकप्रिय झाले. एका गावचे ते सरपंच आहेत. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे ते अपक्ष सरपंच आहेत. गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनेक आंदोलनं केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला, असं सुद्धा त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता एका गावचा सरपंच थेट लोकसभेची निवडणूक लढवतोय. लोकसभेची निवडणूक लढवणं सोपं नसतं, संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व करणं सोपं नसतं, असं सुद्धा बरेच जण सांगतात. पण मात्र एखादं निर्णय घेणं हे सुद्धा सोपं नसतं, त्याला खऱ्यात उतरणं हे सुद्धा सोपं नसतं, असे बरेच लोक सांगत असतात. पण मात्र मंगेश साबळे यांनी आता 2024ची निवडणूक लढवण्याचा निर्णयच घेतलाय. जिल्ह्यातले लोक, मतदारसंघातले लोक त्यांच्या पाठीमागं कशा पद्धतीनं उभे आहेत हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून समोर येतच आहे. पण मात्र एकंदरीत मंगेश साबळे यांनी जो काही निर्णय घेतला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.